अशीच टम्म फुगणारी भटुऱ्याची रेसिपी बघण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर पाहूया छोले भटुऱ्याची रेसिपी. सर्वात अगोदर आपण भटुऱ्याचं साहित्य बघून घेऊया. <clears throat> तर भटुरेचं जे साहित्य घेतलंय ते वजनीप्रमाणे असं घेतलंय की तुम्ही अगदी पाच जणांसाठी Chole Bhature बनवत असाल तर ही क्वांटिटी सफिशियंट होऊन जाईल. मी त्यासोबतच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगदी तुम्हाला व्यवसाय म्हणून छोले भटुरेचा स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला किती क्वांटिटी घेऊन कसा मसाला रेडी करून ठेवायचा आहे आणि Chole Bhature बनवण्यासाठी एक्झॅक्टली किती क्वांटिटी लागू शकते आणि ती कशी आपण प्रिपेअर करू शकतो. तर आत्ता सध्या मी इथे पाच जणांसाठी तीन कप आणि वरतून थ्री फोर्थ कप असं मैदा घेतलेला आहे. त्यासोबतच आपण अर्धा कप मै अर्धा कप रवा घेतलेला आहे. तर हा जाडच सॉरी हा बारीक रवा आहे, तर बारीक रवा वापरायचा. तुमच्याकडे जाड असेल तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यासोबतच वजनीप्रमाणे सांगायला गेलं तर हे नऊशे चाळीस ग्रॅम आहे आणि हे शंभर ग्रॅम म्हणजे एक सहा ग्राम कमी असेल किंवा नियर बाय शंभर ग्रॅम असेल. आणि आपल्याला दही लागणार आहे एक कप. दही ताजंच घ्यायचंय, चांगलं घ्यायचंय दही, कारण दह्यामुळे <clears throat> आपला जो भटुरा आहे तो छानपैकी फुगण्यासाठी सुद्धा मदत होतं, पीठ फुगतं व्यवस्थित, त्यासाठी दही चांगलं फ्रेश घ्या. त्यासोबतच आपण ह्याच्यात घालणार आहोत साखर. साखर एक टीस्पून घेतलेली आहे. बेकिंग पावडर ही सुद्धा एक टीस्पून घेतलेली आहे आणि एक टीस्पून इथे मी मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण या मैद्याला चाळून घेऊया. चाळणं जसं मी म्हटलं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही मैदा चाळता त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हवा मिक्स झाल्यामुळे तुमचा जो भटुरा आहे तो खूप छानपैकी मदत करतो आपल्या भटुऱ्याला अधिक मऊ, हलका आणि चांगला फुलवण्यासाठी. तर त्यासाठी हे खूप गरजेचं आहे की तुमचा जो मैदा आहे तो मैदा सर्वात अगोदर आपण चाळून घ्यायचा. तर सगळ्यात अगोदर मैदा चाळून घेणार आहोत. तर पीठ चाळून घेऊया आपण थोडं थोडं करून.
पीठ चाळून झाले, आता आपण ह्याच्यात मैदा घालूया, सॉरी रवा घालूया. त्यासोबतच आपण ह्याच्यात घालणार आहोत बेकिंग पावडर, साखर आणि मीठ. हलवून घेऊया ह्याला व्यवस्थित. मग ह्याच्यामध्ये आपण ऍड करूया दही. आणि पीठ आपण कोमट पाण्याने मळणार आहोत. जेव्हा तुम्ही पीठ मळाल ते जास्त घट्टसर मळायचं नाहीये, कारण जेव्हा पीठ खूप घट्टसर मळतो आपण तर आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या अशा कडक होतात आणि तेल जास्त सोकतात, त्याच्यामुळे ते जास्त घट्ट मळायचं नाहीये. पीठ सहजा नरमच आणि थोडंसं गुळगुळीत असं असायला हवं, त्याच्यामुळे आपले जे भटुरे आहेत ते व्यवस्थित होतील. तसं मी सांगितलं की आपण जेव्हा पीठ मळणार आहोत ते नरम, मऊ आणि थोडंसं चिकटसर असायला हवं, कारण जसं मी म्हटलं की अगदी तुम्ही खूप घट्ट पीठ मळलं तर जे भटुरे आहेत ते तुमचे जास्त फुगणार पण नाहीत आणि त्यासोबत ते जास्त तेल सोकून घेतील, त्याच्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं हळूहळू टाकत, थोडं थोडं टाकत कोमट पाण्याने आपलं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर हे सगळी जिन्नस एकत्र करून घेऊया आणि मग आपलं पीठ मळून आपण ह्याला झाकून ठेवूया ॲटलीस्ट एक ते दोन तास आणि त्याच्यानंतर आपण आपले भटुरे तळायला घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर पीठ रेडी करून ठेवायचं आहे. पीठ रेडी करून झाल्यावर अगदी तुम्ही खाण्याच्या टायमाला एक अर्धा तास अगोदर छोलेची भाजी केली आणि भटुरे करायला घेतले तर पटकन गरमागरम सर्व करता येतात. तर ह्या पद्धतीने आपण पीठ लावून घेऊया. पीठ मळून झालं, तुम्ही पाहू शकता जास्त घट्ट पण नाहीये. तर या पद्धतीचं नरम पीठ आपलं मळून व्हायला पाहिजे, जास्त घट्ट नाही मळायचे. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावून दोन ते तीन तास झाकून ठेवूया. पिठाला थोडंसं तेल लावून घेऊया आपण आणि झाकून ठेवून टाकूया. तर सगळ्या बाजूनी तेल लावायचं, तुम्ही पाहू शकता पीठ किती मऊ आहे आणि नरम आहे, जास्त घट्ट नाहीये. तर या पद्धतीने आपण आता ह्याला झाकून कपड्याने ठेवून टाकूया एक दोन तासासाठी. आणि आता बघूया छोलेची कृती. आता काबुली चण्याची छोलेची भाजी करण्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे दोन कप छोले घेतलेले आहेत. तर हे छोले एक रात्रभर भिजवून ठेवायचे आहेत पाण्यात. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे बारीक केलेला कांदा. तर मी इथे दोन मीडियम साईजचा आणि एक छोटा कांदा असं घेतलेला आहे. तर हा कपच्या मेजरमेंटनी बघायला गेलं तर वन अँड हाफ कप आहे बारीक चिरलेला. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे आपल्या छोलेच्या भाजीला छानपैकी आंबट सर अशी चव येते. तर मी ही वन अँड हाफ टीस्पून घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे टमाटरची प्युरी. तर टमाटरची प्युरी पण एक कप आहे. तर इथे तुम्ही मीडियम साईजचे दोन टमॅटो घेतले तरी प्युरी रेडी होती. प्युरी करण्यासाठी गरम पाण्यामध्ये टमाटर छानपैकी बॉईल करून घ्या, नंतर वरचं साल काढून त्याला फक्त मिक्सरमधनं ब्लेंडरमधनं फिरवून घ्या. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे धन्याची पावडर. तर इथे आपण दोन टीस्पून धन्याची पावडर घेतलेली आहे. त्यासोबतच गरम मसाला, तर इथे एक टीस्पून गरम मसाला घेतलाय. लाल तिखट वन अँड हाफ टीस्पून घेतलेला आहे. हळद एक टीस्पून, त्यासोबत जिरे घेतलेत एक टीस्पून आणि आल्या लसणाची पेस्ट घेतलेली आहे थ्री टेबलस्पून. ठीक आहे, तर ही तुम्हाला जास्त घ्यायची आहे थ्री टेबलस्पून. तर चला आता आपण वळूया आपल्या कृतीकडे. सर्वात अगोदर हे जे छोले आहेत ह्यांना आपण कुकरमध्ये छानपैकी वाफवून शिजवून घेणार आहोत. तर ह्याच्यासाठी आपल्याला एक तुमच्याकडे खूप जुना रुमाल असेल किंवा थोडासा फाटून गेलेला रुमाल असेल तो वापरा. आपण त्याच्यामध्ये चहापत्ती टाकून तिची छोटीशी चुंबळ करून, म्हणजे एक पुडी म्हणतो ना आपण, एक पुडी करून ती बांधून कुकरमध्ये छोल्यांबरोबर टाकायचं. त्याच्यामुळे छोल्यांचा कलर थोडासा चेंज होतो. तर हे तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, करायलाच हवं असं काही नाही. पण मोस्ट प्रोबेबली जे आपण छोले बाहेरही खातो तर त्याच्यामध्ये सुद्धा सेम ह्या पद्धतीनेच ह्या छोल्यांचा कलर चेंज केला जातो. त्यासोबतच ह्याच्यात आपण तेल आणि थोडंसं मीठ घालून सर्वात अगोदर आपले छोले वाफवून घेणार आहोत. मी कुकरमध्ये अंदाजे चार कप पाणी घालत आहे. छोले घालून घेऊया. छोले घालून घेऊया, मीठ घालून घेऊया एक चमच्याला थोडंसं कमी, एक टीस्पून तेल घालून घेऊया आणि कुकरच्या एक तीन ते चार शिट्ट्या छानपैकी काढून घ्यायच्यात आणि आपल्या छोल्यांना वाफवून घ्यायचं आहे. छोले वाफवून झालेले आहेत आपले. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित शिजलेले आहेत, ते इझिली स्मॅश होतात. तर या पद्धतीनेच आपल्याला <clears throat> छोले वाफवून घ्यायचे आहेत. तेल घालून घेऊया.
तेल गरम झालंय, जिरे घालून घेऊया. जिरे तडतडले, आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. हिरव्या मिरच्या, पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, बारीक चिरून घ्यायचे. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. तेल सुटोसपर्यंत आपण ह्याला पण छानपैकी परतून घेणार आहोत. टमाटरला तेल सुटले, आता सगळ्यात अगोदर घालूया हळद, धणे पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला. मिक्स करून घेऊया. आता घालून घेऊया उकडलेले छोले. मसाल्यात मिक्स करून घेऊया. थोडेसे छोले साईडला काढून घेतले होते, ह्याला स्मॅश करून आपण ह्याच्यात घालणार आहोत. छोल्याचा जो रस्सा आहे तो थोडासा दाटसर होण्यास मदत होईल. तर सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे ह्याला छान असा आंबट सर चव येते. तुमच्याकडे पोमोग्रेनेट पावडर असेल, अगदी म्हणतो आपण काय अनारदाण्याची पावडर, तर ती घातली तरी चालेल. तुम्ही मग आमचूर पावडर स्किप करू शकता. आणि ह्यातच आता घालूया आपण चवीपुरतं मीठ. थोडंसं पाणी घालून घेऊया, तुम्हाला किती हवी आहे कन्सिस्टन्सी घट्ट त्याप्रमाणे. स्मॅश केलेला काबुला चना म्हणजे छोले आपण घालून घेऊया. मिक्स करून घेऊया आणि एक दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर ह्याला शिजवून घेऊया. ह्याला दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचे मंद आचेवर. दोन तास झाले आणि तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छानपैकी असं फुगून आलेलं आहे, ज्या पद्धतीचं आपल्याला हवं होतं. तर आता आपण छोटे छोटे गोळे करून ह्याचे भटुरे करून घेणार आहोत. एकदम मऊ नरम असं पीठ झालेलं आहे. एक्झॅक्टली ह्याच पद्धतीचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. सर्वात आधी एक गोळा घेऊया. या गोळ्याला आपण थोडंसं मैद्याचं पीठ लावून घेऊया आणि आता ही पारी आपण लाटून घेऊया. लाटताना हलक्या हातानेच लाटायचंय, जास्त जोर लावून लाटायचं नाहीये. आणि जेव्हा तुम्ही भटुरे बनवाल तेव्हा त्या भटुऱ्यांना जास्त जाड नाही ठेवायचे आपल्याला, ना जास्त पातळ, एक मीडियम आकारात आपल्याला लाटून घ्यायचे.
भटुरा आपला लाटून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की त्याची जाडी एक मीडियम आकाराची आहे, जास्त पातळ पण नाहीये आणि जास्त जाड पण नाही. आता सध्या तर मी एक छोटाच केला आहे, नंतर आपण थोडासा गोळा मोठा घेऊन अजून थोडा मोठा करूया. मी इथे मोठी कढई घेतली आणि तेल गरम केलंय. तेल व्यवस्थित गरम व्हायला हवंय. आता आपण आपले भटुरे ह्याच्यामध्ये सोडूया. तुम्ही पाहू शकता तेल किती गरम आहे आणि ह्याला असं वरून दाबायचं, त्याच्यामुळे ते भटुरे छानपैकी असे फुटतात. वरून प्रेस करत राहायचं. तुम्ही पाहू शकता किती छान अशी फुगली आहे. तर ह्या पद्धतीने आपण आपले भटुरे फ्राय करून घेणार आहोत. थोडासा मोठा गोळा घेतलाय, आता आपण हा लाटून बघूया.
तयार आहेत आपले छोले भटुरे. तर आता सर्व करून घेऊया. कांदा आणि छोल्याची भाजी खरंच खूप छान लागते, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. नक्की करून पहा. ज्या टिप्स दिल्या त्या फॉलो करा आणि योग्य क्वांटिटी घेऊन तुम्ही खरंच खूप छान छोले भटुरे घरच्या घरी बनवून त्याचा स्वाद घेऊ शकता. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद and enjoy the chole bhature.